माझे गाव 10 ओळी निबंध. माझ्या गावाचे नाव जयपूर आहे. माझे गाव खूप सुंदर आहे. माझे गाव निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आहे. माझ्या गावातील लोकांचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे. माझ्या गावात शाळा, मेडिकल, दवाखाने, विविध दुकाने यासारख्या भरपूर सुविधा आहेत. आपले सर्व सण माझ्या गावात उत्साहात साजरे केले जातात. गावातील सर्व लोक एकमेकांना नेहमीच मदत करतात. माझे गाव एक आदर्श गाव म्हणून ओळखले जाते. माझ्या गावात सर्व जाती धर्माचे लोक आनंदाने राहतात. मला माझे गाव खूप आवडते. निबंध आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.